त्या थांबा, त्या लेकराला उभी बोलून विचारतात तू कितवीला म्हणून. आणि बापा तर सर्रास असेच. म्हणजे कोणत्या क्लासमध्ये आपल्या लेकरू काय जाते शाळेत जातोय, भरतोय फी भरतोय. पण आताच्या स्त्रिया जागृत झालेल्या आहेत, चांगली गोष्ट आहे. तुम्ही वया तपासता, चांगली गोष्ट आहे, तुम्ही अभ्यास घेता. अजून एक गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छिते, आपलं इंग्लिश मीडियम ना सेमी, ओके. तुम्हाला एक सांगू का, आजच्या काळामध्ये तुम्हाला जर असं वाटत असेल की आपली मुलं चांगल्या पोस्टला जावीत तर सगळ्यात पहिलं काय करा माहितीये? मराठी, हिंदी, इंग्रजी या तीनही भाषा आपल्या मुलाला लिहिता, वाचता, बोलता आल्या पाहिजेत किमान दहावी पर्यंत. किमान दहावी पर्यंत हे टार्गेट असलं पाहिजे. शाळा तर शिकवतेच, पण आपण काय केलं पाहिजे, आपण पोरांकडून वर्तमानपत्र वाचून घेतली पाहिजे. किमान सहा महिने मराठी, सहा महिने हिंदी, सहा महिने इंग्रजी. असं जर केलं, माझा अनुभव आहे, ज्यांनी ज्यांनी हे केलंय दहावी पर्यंत त्यांची मुलं किमान या नुसतं इंग्रजी शिकून उपयोग नाही, मराठी पण आलं पाहिजे. जर मराठी आलं नाही तर दुसऱ्या भाषेतले शब्द मराठीत त्याचा अर्थच नाही कळल्यावर कळत नाही. त्याच्यामुळे उगा लेकराला हे ऍपल खा, हे बनाना खा, सरळ म्हणा हे सफरचंद खा, हे केळ खा. आजकाल काय झालंय माहिती का, दहावी बारावी शिकलेल्या पोरींचं तर लयच अवघड आहे. त्या नवीन माया झाल्या आणि त्यांना वाटलं आता मी अमेरिकेतच राहते. धड लेकराला इंग्रजी येत नाही, धड लेकराला मराठी येत नाही नीट, आणि धड हिंदी येत नाही. ती एक वाक्यात तिन्ही शब्द घालून बोलतोय. मी स्कूलला गेलो होतो, मॅमने ये कहा, काही काही संबंधच नाही. तुम्हाला सांगू का, प्युअर मराठी, प्युअर हिंदी आणि प्युअर इंग्लिश आपल्या लेकराला आलं पाहिजे. आणि तुम्ही काय म्हातारा झालेलं नाही, तुम्ही शिकू शकता. इंग्रजी फार काही अवघड भाषा नाहीये. तुम्ही जर रोज एक मालिका किंवा एक बातम्या इंग्रजीत ऐकल्या, कळो न कळो, तरी तुम्ही इंग्रजी बोलता दोन एक वर्षात, तुम्हाला खरं सांगते मी. त्याच्यामुळे आणि शिक्षणाला वय नसतं. आता माझं वय झालं, आता मच्छन कुठं जमणार आहे, किती काम आहेत तुम्हाला, कोणाचा सत्संग लागला तिकडं जायचं, एक लोटा जल तिकडं जायचं, मालिका पाहायच्या, व्हॉट्सअप अपडेट ठेवायचं, बरं स्टेटस ठेवावं लागतंय आजकाल, इंस्टाग्राम पाहावं लागतंय, आणि कुठेही गेलं की स्टेटस, कुठेही गेलं की स्टेटस. अरे त्या फोटोचा तर इतका अतिरेक झालाय, इकडून एक, इकडून एक, इकडून एक, आणि पुन्हा एक तास झाला का किती लाईक आलं, कुणी कुणी पाहिला.
तुम्हाला सांगते, डॉक्टर लहाने हे डोळ्याचे महाराष्ट्रातले प्रसिद्ध डॉक्टर्स आहेत. त्या डॉक्टरांनी एका टीव्हीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात जास्त मेंदूचे आणि डोळ्याचे कॅन्सर वाढणार आहेत आणि त्याला जबाबदार आहे तुमच्या माझ्या जवळचा मोबाईल. त्याला जबाबदार कोण आहे? मोबाईल. किती तास आपले लेकरं मोबाईल खेळतात, आपलं लक्ष आहे? किती तास आपण त्या मोबाईलवर घालवतोय, आपलं लक्ष आहे? आपल्याला लय कौतुक वाटायला लागलंय की लेकरांना मोबाईल चांगला कळतो, पोराला माझ्यापेक्षा बरं येतं, लय कौतुक वाटायला लागलंय आपल्याला. हे कौतुक जरा बंद करा. हा भिकारपणा आहे, हा दरिद्रीपणा आहे, हा शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपल्या मुलांनी शिक्षणाची घेतलेली सोडचिठ्ठी आहे. त्याच्यामुळे आपण काय झालं, त्याच्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. या बाबतीत एक गोष्ट तुम्हाला मी सांगते. एका भंतेनं गौतम बुद्धांना प्रश्न विचारला की हे तथागता विष कशाला म्हणायचं? काय प्रश्न आहे बघा, विष कशाला म्हणायचं? त्यावेळेस बुद्धानं त्या भंतेला उत्तर दिलं की ती प्रत्येक गोष्ट जी मर्यादा ओलांडते ती विष असते. मग काय काय मर्यादा ओलांडतोय? आमच्या घरातला टीव्ही मर्यादा ओलांडतोय, आमच्या हातातला मोबाईल मर्यादा ओलांडतोय, नाही का? त्याचबरोबर आमच्या मुलांकडचं आमचं दुर्लक्षही मर्यादा ओलांडत चाललेलं आहे. मला सांगा, बलात्कार करणारे, दंगे करणारे पोरं काय परदेशातून आयात करतो का आपण? आपल्याच समाजातले, आपल्याच आजूबाजूची मुलं असतात. पण आपला एक प्रॉब्लेम, आपण मुलींना सातच्या घरात, मुलींच्या बाबतीमध्ये बंधनं, मुलींच्या बाबतीमध्ये लक्ष ठेवणं आणि पोरांच्या बाबतीमध्ये आपण काहीच करायला तयार नाही आहोत. आणि म्हणून मी तुम्हाला आवर्जून हीही गोष्ट सांगेन की जसे मुलींवर संस्कार करता की समाजात कसं वागायचं, मोठ्यांशी कसं वागायचं आणि कसं वागलं पाहिजे, तसे संस्कार मुलांवर सुद्धा करा की परक्या स्त्रियांसोबत कसं वागलं पाहिजे, काय परंपरा आहे तुमची माझी. परस्त्रिया मा रखुमाई समान, हा संत तुकारामांचा अभंग हा महाराष्ट्र जगला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांवरचे अन्याय कधीही सहन केले नाहीत आणि म्हणून जसा जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडत घडवत असताना चारित्र्याचा संस्कार केला, नैतिकतेचा संस्कार केला, तसा संस्कार आपल्या मुलांवर आणि मुलींवर सुद्धा आपण केला पाहिजे. आणि हे आपणच करू शकतो, हे पण तितकंच महत्वाचं.
कारण मुलाच्या सगळ्यात जवळ कोण असतं? त्याची आई असते. त्याची पहिली शाळा, त्याचं पहिलं विद्यापीठ, त्याचं जीवनाचं पहिलं ज्ञानकेंद्र ही त्याची आई असते. आणि आईनं ठरवलं तर ती काहीही करू शकते. आणि म्हणून तुम्ही जर एक व्यवस्थित वेळेचं प्लॅनिंग केलं, नियोजन केलं, आपल्या आहाराचं, आपल्या वेळेचं, आपल्या वाचनाचं, आपल्या मुलांच्या अभ्यासाचं आणि त्यांच्यासोबत संवाद साधण्याचं. टीव्हीमुळे आणि मोबाईलमुळे काय झालेलं आहे माहिती का? आपण दूरच्या मैत्रिणीला फार पटकन भेटायला लागलेलो आहोत. गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, शुभ सकाळ. त्याचा तर प्रचंड कंटाळा यावा आणि शिसारी काय किळस यावी इतका अतिरेक झालेला आहे. आणि मग याच्या शुभेच्छा, त्याच्या शुभेच्छा खूपच भारी भारी चालू आहे. पण घरामध्ये आजारी असलेल्या बाईला कुणी कपभर चहा करून द्यायला तयार नाही. आपली शाळेत जाणारी मुलं आपल्याला एक कप चहा करून देऊ शकत नाही, सातवी आठवीच्या पुढची तरी निदान. त्याच्यामुळे स्त्रियांनो, हा सुद्धा तुमचा संस्कार आहे. पोराला काही गरज नाही स्वयंपाक खोलीत यायची, काही करायची. मला सांगा, समजा तुमचं पोरग कलेक्टर झालं, तुम्ही एक कल्पना करा, आपला मुलगा कलेक्टर झाला आणि त्याला बायको पण तुम्ही कलेक्टर आणली, ती स्वयंपाक करणार आहे का? तिला वेळ मिळणार आहे का? आणि कोरोनासारखी परिस्थिती आल्यावर करून खावं लागतंय. माझं स्वतःच एक वाक्य आहे, तुम्हाला किती पटेल मला माहित नाही, पण मी तुम्हाला आवर्जून सांगते, स्वयंपाक कोणाला यावा? ज्याला खायला लागतं त्याला स्वयंपाक यावा. आता हे पचणं भारतासारख्या देशात खूपच अवघड आहे, नाही का? पण तुम्ही का नाही सुरुवात करत याची? जसं मुलीला शिकवता तसं मुलांना शिकवायला काय अडचण आहे? खूप सगळा पुरणपोळ्याचा स्वयंपाक नकोय, पण किमान खिचडी, पोहे, चहा, कॉफी, दूध करून घेणं स्वतःच स्वतःला. आई बाहेर गेली असेल तर पटकन खिचडी लावून खाणं, किमान बारावीच्या लेकराला काय हरकत आहे? आई बाहेर गेल्यावर एखादी गोष्ट दूध स्वतःच करून घेणं किंवा घर झाडून घेणं किंवा जे काही असेल ते थोडंफार स्वतःच काम करणं. पण आपल्याला असं वाटायला लागलं की आपल्यालाच लेकरं झाली आणि ती आता राजकुमारच आहे. माझा बाबा, माझं बाळ, माझा राजू, माझा सोनू, आणि मग म्हातारपणी फार जड जातं बरं का हे सगळं, खूप जड जातं. त्याच्यामुळे आपल्या मुलींना की आपल्याला शिकवायचं आहे. तुम्हाला सांगते, मी वकील आहे. कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला सांगते, जेवढी घाईघाईने लग्न झाली, कोरोनाच्या काळात खूप लग्न झाली. अक्षरशः कोरोनानंतर शाळेत आलेल्या मुली मंगळसूत्र घालून आल्या. किती वाईट अवस्था आहे की, किती वाईट अवस्था आहे की.
तुमचं शरीर अठरा वर्षानंतरच आई व्हायला तयार होतं. त्या शरीराची पूर्ण वाढ होऊ द्यायची नाही. सातवी आठवी नववीत पोरींची लग्न करायची, त्यांच्या खांद्यावरती आईपणाची जबाबदारी द्यायची, सगळ्या कुटुंबाची जबाबदारी द्यायची. जे कोरोनात लग्न झाले त्याच्यापैकी मॅक्झिमम लग्न कोर्टामध्ये घटस्फोटाला आले. हा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळे जसं आपल्या मुलांना उच्च शिक्षण देता तसं आपल्या मुलींना की उच्च शिक्षण द्या, मुलींना की चांगलं शिकवा. कुठं पुरी पळून जायना आणि कुठं काही करना, तुमचा संस्कार पक्का असेल, तुम्ही त्यांच्याशी संवाद चांगला ठेवला असेल तर तुम्हाला सांगते मुलींच्या बाबतीत घाबरायची गरज नाही. आणि पोरगा दवाखान्यात नंतर नेतो बर का, जावई पटकन येतो. पोरीला जर चांगला पगार असेल तर, हे पण ध्यानात घ्या. त्याच्यामुळे मुलगा काय मुलगी काय चांगलं शिकवायची, त्यांच्या पायावर उभं राहू द्यायचं आणि मग लग्न करायचे. हे सुद्धा आपण स्त्री म्हणून समजावून घेतलं पाहिजे. कारण लग्न झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे की स्त्रियांच्या खांद्यावर काय काय जबाबदाऱ्या पडतात. आणि अजून एक नम्र विनंती तुम्हाला मला करायची आहे की तुम्ही सगळ्या जणींनी स्वतःच्या जरा रक्ताच्या तपासण्या वगैरे करून घेत जा. गर्भपिशवीचा कॅन्सर सुद्धा स्त्रियांना दहा वर्ष अगोदर सिग्नल देतो, त्याच्यामुळे त्या सुद्धा तपासण्या अत्यंत कमी पैशात करून मिळतात, त्या आपण करून घेतल्या पाहिजे. स्वतः सकस आणि उत्कृष्ट अन्न खाल्लं पाहिजे, नाहीतर त्या कचऱ्यात फेकायचं म्हणून या कचऱ्यात फेकायचा धंदा जरा कमी करायचा. आणि तुमचे जे सगळे काही उपवास असतील ना, जेवढे काही देव असतील तुमचे आणि जेवढे काही उपवास असतील, त्या देवानं अमेरिकेतली बाई उपवास धरत नाही, जपानची बाई उपवास धरत नाही, पण त्यांच्याकडे प्रचंड प्रगती आहे, प्रचंड प्रगती आहे. त्यांच्या पाण्यातून रेल्वे चालल्यात, त्यांनी बनवलेले मोबाईल आपण वापरतोय, त्यांनी बनवलेल्या गाड्या आपण वापरतोय, त्यांनी बनवलेले फ्रीज मिक्सर आपण वापरतोय. आणि आपला सपाटाच आहे, आज या देवाचा, उद्या त्या देवाचा, परवा त्या देवाचा. सगळ्या देवांना एकदाच हात जोडून सांगून टाका, माझ्या मनात प्रचंड भक्ती आहे, मी रोज नमस्कार करीन, पण तीन टाइम व्यवस्थित खाईन, काही पाप बीप लागत नाही. फार झालं तर माझं नाव सांगून टाका तुमच्या देवाला, जेवढे पाप असतील त्या बाईच्या नावावर जमा कर म्हणावं, कारण त्या बाईला सांगितल्यामुळेच सोडलं म्हणावं.
आणि म्हणून तुम्ही जरा उपवास तापवास बंद करा असं मी तर म्हणेन, पण बंद नसेल करता आले तर निदान कमी करा, एखादाच ठेवा, कारण त्याचा आपल्या शरीरावर प्रचंड घातक परिणाम होतो. आणि अजून एक मुद्दा की टीव्हीचा रिमोट जरा बंद करूयात, मोबाईल जरा बाजूला ठेवूयात आणि परत एकदा पुस्तकांकडे वळूयात, परत एकदा पुस्तकांकडे वळूयात. कधीतरी संत तुकारामांच्या गाथेवरची धूळ जरा झाडूयात, पुन्हा एकदा संतांची अभंग वाचूयात. संत गाडगेबाबांसारखा संत, संत तुकारामांसारखा संत, संत नामदेव यासारख्यांची पुस्तकं आपण वाचली पाहिजेत. आपलं काय झालेलं आहे, एसीत येणारा उघडा नागडा महाराज लय गोड वाटायला लागलेला आहे. पण आमचे जे वारकरी संत आहेत ज्यांनी आम्हाला जगण्याचं शिक्षण दिलं त्यांचे मात्र आम्ही पुस्तकं वाचायला तयार नाही आहोत, त्यांचे विचार आत्मसात करायला आम्ही तयार नाही आहोत. आम्हाला खोट्या जगात जगायला जास्त आवडायला लागलेलं आहे. जे ग्लॅमर आहे, जे टीव्हीवर आहे, जे एसीत आहे ते जरा आम्हाला जास्त आवडायला लागलेलं आहे. तर माझं तुम्हाला एक विनंती आहे की कधीतरी शिवाजी महाराजांचा इतिहास लेकरांच्या हातात द्या. संध्याकाळी पूर्वीच्या काळी प्रत्येक घरात एखादं शिकलेलं लेकरू पुस्तक वाचायचं आणि बाकीचे सगळे ऐकायचे. मग तो संतांचं पुस्तक असेल, इतिहासाची पुस्तकं असतील की या महानायकांची पुस्तकं असतील, सावित्रीबाईंचं आयुष्य तुम्ही वाचलंच पाहिजे. त्याच्यामुळे शाळा मिळाली आहे तुम्हाला मला. सावित्रीबाईंचं चरित्र न वाचणं ही आमची बेईमानी आहे. सावित्रीबाई सोबतची आमची बेईमानी आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास आम्ही महाराष्ट्राचे असून आम्हाला माहीत नसलं, आम्ही स्वराज्यद्रोही माणसं आहोत. मग जिजाऊंचा इतिहास आम्हाला माहीत नसलं म्हणजे आम्ही कृतघ्न आहोत, बेईमान आहोत. आणि म्हणून आपण जरा टीव्ही आणि मोबाईलला फाटा देऊन आपल्या लेकराच्या हातात एखादं पुस्तक देऊया आणि किमान त्याचं एखाद्या तास ऐकून घेऊया. असं जर तुम्ही केलं तर तुमच्या मुलाचे उच्चार सुधारतात, वाचन सुधारतं, विचार सुधारतात आणि मग कोणत्या संस्कार वर्गात पाठवण्याची गरज आपल्याला लेकरांना उरत नाही. आपला आजकाल कन्सेप्ट असा झालेला आहे की क्लासला पैसे भरले की पोरग डॉक्टर होतं, क्लासला पैसे भरले की लेकरू आपलं इंजिनियर होतं, क्लासला पैसे भरले की एमपीएससी युपीएससी होते. असं होत नसतं. पुस्तकच वाचावी लागतात आणि तुमच्या माझ्या मुक्तीचा मार्ग हा गुगलवरून जात नाही, हा व्हॉट्सअपवरून जात नाही, हा तुमच्या मंदिरातून किंवा तुमच्या उपवासातून जात नाही, तर तो मार्ग शिक्षणातून जातो. ही वास्तविकता जितक्या लवकर तुम्ही समजून घ्याल तितक्या लवकर बायकांनो तुमच्या माझ्या घराची प्रगती होणार आहे. आणि म्हणून आपला जो मार्ग शिक्षणातून जातो त्या मार्गाला आपण निवडलं पाहिजे आणि आपल्या भावी पिढ्यांचा उद्धार याच मार्गावरती जाऊन केला पाहिजे.
आता एक तुम्हाला फक्त एक गोष्ट मला सांगायची आहे की जपानची तुम्ही युट्यूब सगळ्या जवळपास हँडल करत असाल. अजून एक गोष्ट करा की युट्यूबवरती जपानच्या शाळा बघा, तिथल्या मुलं कसे शिकतात ते बघा, कशा टेक्नॉलॉजी. आपल्या तुमच्या हातात जे मोबाईल आहेत ना सगळे, याचे सॉफ्टवेअर त्यांचे बारावी वाले लेकरं करतात. त्यांच्याकडे चौथीपर्यंत पुस्तकच नाहीये, ते फक्त कसं वागायचं एवढंच शिकवतात. आणि क्राईम रेट आपल्याकडे जेल पुरत नाहीयेत गुन्हेगार ठेवायला. म्हणजे जो खूप स्पेशल कैदी असतो त्याच्या बी कठड्यामध्ये आपल्याकडे पंचवीस पंचवीस कैदी असते, कारण गुन्हेगारीचं प्रमाण तेवढं आहे. जपानमध्ये क्राईम रेट हा झिरो आहे, शून्य आहे. तुम्ही जर फिरायला गेले आणि तुमचा पर्स कुठेही विसरून आले, त्यातला एकही रुपये न हरवता ते तुमच्यापर्यंत पोहोच होतं. त्याच्यानंतर त्यांची एक पद्धत आहे, ती पद्धत झिरो एरर, शून्य चुका काम, काम करताना शून्य.